श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आला एक नवीन अनुभव. बघा स्वामी शक्ती कशी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोकणमध्ये आलेल्या दोन मित्राचा अनुभव. अंगावरती काटे येणारा हा अनुभव आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. दोन मित्र कामासाठी कोकण गाडीतून रात्री प्रवास करत होते. प्रवास सुरू असताना रात्र खूपच काळोखी आणि भयानक होती. रस्त्याच्या बाजूला जंगल, डोंगर आणि काही ठिकाणी निर्जन घर होते. दोघे थोडेसे घाबरले होते, पण एकमेकाला धीर देत ते गप्पा मारत होते. रस्त्यावरून जात असताना अचानक त्यांना एका ठिकाणी एक व्यक्ती हात उंचावून लिफ्ट मागत असलेला दिसला. त्या व्यक्तीचा चेहरा अंधारामध्ये अस्पष्ट दिसत होता, पण त्याची परिस्थिती पाहून मित्रांनी गाडी थांबवली आणि विचारलं, काय झालं, तुम्हाला कुठे जायचं आहे का? ती व्यक्ती म्हणाली, माझं गाव इथूनच पुढे आहे, पण माझ्या पायाला अ, जखम झाल्यामुळे मला चालता येत नाही, मला लिफ्ट द्याल का? दोघांनी त्याला गाडीमध्ये बसवलं आणि प्रवास सुरू केला. पण त्या व्यक्तीचं वागणं थोडं विचित्र वाटू लागलं. तो सतत मागे वळून जंगला दिशेने पाहत होता आणि काहीतरी अनघटित घडणार, काहीतरी विचित्र वाटणार असं त्यांना वाटत होतं. एक मित्र दुसऱ्या मित्राला कुजबुजू लागला, माझं मन थोडं अस्वस्थ होतंय, आपण थांबून पाहूया का? तेवढ्यात गाडी अचानक बंद पडली आणि ती व्यक्ती हसत हसत म्हणाली,
तुम्ही मला सोडायचा विचार करता ना? पण आता तुमची वेळ झाली आहे. इथून परत जाणं शक्य नाही.
त्याचवेळी जोरदार वारा सुटला, वातावरण भयानक झालं आणि.